नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे 9 जुलै. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण राज्यामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये 8 तारखेपासून म्हणजे आज 8 जुलैपासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. तसेच आज आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला आज दुपारपासून सुरुवात झालेली आहे आणि आज रात्रीच्या दरम्यान जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळेल. आणि हा पाऊस पुढील 10 तारखेपर्यंत राहणार आहे. 10 तारखेपर्यंत सगळ्यात जास्त पावसाची शक्यता राहील आणि या 10 तारखेच्या दरम्यान म्हणजे 8, 9 आणि 10 तारखेदरम्यान सगळ्यात जास्त पाऊस म्हणजे आज राहणार आहे. आज 8 तारखेला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज 8 तारखेला सगळ्यात जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये पडणार आहे? तर आज जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला तर आज रात्रीपर्यंत आपलं जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत धुळे, परोडा, जळगाव तसेच जे आहे मालेगाव, चाळीसगाव, कन्नड, मनमाड, तलवड, येवला, वैजापूर, खामगाव, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर, संगमनेर तसेच जे आहे जालना, सिल्लोड, अंबड, परतूर, पैठण, भगूर, पाथर्डी, अहमदनगर, कडा, राळेगण आणि जामखेड, केज, श्रीगोंदा, शिरूर आणि करमाळा, बार्शी तसेच बीड भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि गेवराई, माजलगाव, पैठण, पाथरी, सेलू, परभणी, परतूर आणि तसेच जे आपल्याला अकोला भागामधील जे आहे अकोला भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर या भागामध्ये जे आपल्याला सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आपण जेवढं आता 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 जेवढ्या भागाची नावं सांगितली आहेत तेवढ्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळू आज जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे विदर्भातील अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, अकोला भागामध्ये सुद्धा आज चांगला पावसाची शक्यता राहील आज मध्यरात्रीच्या दरम्यान. तसेच यवतमाळ आणि वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर भाग आणि चंद्रपूर आणि हिंगोली, नांदेड तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच इकडं नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, अहमदनगर म्हणजे अहमदनगर आणि खेड, जेजुरी, गोरेगाव आणि कोकण भागामध्ये तर आपल्याला या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल आज रात्रीच्या दरम्यान. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 9 जुलै. तर उद्या 9 जुलैच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये सकाळच्या दरम्यान जे आपल्याला राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि दुपारच्या दरम्यान दुपारपर्यंत जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे कामे करू शकतात दुपारपर्यंत. आणि दुपारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. तर दुपारनंतर आपल्याला छत्रपती संभाजीनगर तसेच नाशिक, मालेगाव, पालघर, मुंबई, अहमदनगर, बीड, अकलूज, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तर या सर्व भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला पुढील 3 दिवस मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. आणि पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे आज आहे 8 जुलै, आज सगळ्यात जास्त पाऊस राहणार आहे. आणि उद्या जे आहे उद्या पावसाचा जोर थोडा मध्यम स्वरूपाचा राहील, परंतु आज सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, 10 तारखेच्या दरम्यानसुद्धा जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये चांगला पावसाची शक्यता राहील, पालघर, नाशिक या भागामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे एकूण पुढील 3 दिवस म्हणजे 10 तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आपल्याला पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा पाऊस 11 तारखेला सुद्धा राहणार आहे. म्हणजे 11 तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर आणि संपूर्ण महाराष्ट्र पुणे भागामध्ये जे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाचा जोर मध्यम स्वरूप कमी राहील आणि खानदेशमध्ये जसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर चांगला राहील. आणि इकडं जर आपण सोलापूर भागामध्ये पाहायचं जर म्हणलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहील. आणि विदर्भातील म्हणजे अकोला, अमरावती या भागामध्ये सगळ्या पावसाची शक्यता आपल्याला जास्त पाहायला मिळेल, या भागामध्ये सुद्धा राहील. विदर्भातील फक्त अकोला भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जास्त राहील. आणि तर म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज 8 जुलैला सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला राहणार आहे. तर आपण ज्या ज्या भागाचे नावं सांगितले आहे त्या त्या भागामध्ये आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाऊस पाहायला मिळेल. तसेच आज तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपल्याला 8 तारखेपासून पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. आणि तसंच आज आपल्याला वातावरण म्हणजे चेंज झालेले आहे आणि आज सायंकाळपासूनच आपल्याला जे आहे पावसाला जे आहे सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा भागामध्ये आज सायंकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे, जेणेकरून मराठवाड्यामध्ये आणि आज मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे, उद्यासुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस राहील. तर हा सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला उद्याच्याला सुद्धा मराठवाड्यामध्येच राहणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा पाऊस राहील, कोकण भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहील. परंतु जे आहे पुणे भागामध्ये पावसाची शक्यता मध्यम स्वरूपाची राहणार आहे. आणि नागपूर भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता कमी राहील, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये, वर्धा.
पुढील 3 दिवस. आणि इकडं चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला खानदेश भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आज चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. 8 तारखेला पाऊस चांगला राहील आज रात्रीच्या दरम्यान, तसेच उद्यासुद्धा पाऊस राहील, परदेशीसुद्धा राहील. आणि म्हणजे एकंदरीत करून शेतकरी मित्रांनो 11 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. आणि या 11 तारखेच्या दरम्यान जवळजवळ राज्यामध्ये काही भागामध्ये पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 11 तारखेच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता राहील आणि हा पाऊस मराठवाड्यामध्ये जास्त राहणार आहे. आणि जेणेकरून जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये सकाळपासून ते दुपारपर्यंत नेहमी आपल्याला जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान जे आहे कोरडेच राहणार आहे. फक्त काही भाग आपल्याला भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि दुपारनंतर जे आपल्याला राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर उद्यासुद्धा तसेच होणार आहे. उद्यासुद्धा आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि सायंकाळच्या सुमारापासून पावसाला सुरुवात होईल. उद्यासुद्धा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्र म्हणजे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला सुद्धा राहणार आहे. आणि आज 8 तारखेला जे आहे सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आज 8 तारखेला छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, मालेगाव, जळगाव, तसेच अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेडपर्यंत पाऊस राहील. लातूर भागापर्यंत राहील पाऊस. पुणे भागाला आपलं ते सोलापूर भागाला पाऊस राहील. आणि पुणे भागातील म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये जर पाहायचं जर म्हणलं तर दौंड आणि दौंड भाग जिल्ह्या दौंड भागापर्यंत आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. आणि तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमी करून नक्की सांगा, आपण जो अंदाज सांगितलेला आहे तो खरा ठरला का. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो धन्यवाद.